आज आपण भोसरी MIDC police ठाण्यामध्ये आलो आहे. खरं तर ह्या हजारोंच्या संख्येमध्ये हे सगळे मराठा बांधव एकत्रित झालेत. खरं तर याचं जमण्याचं कारण एकंदरीत काय आहे ते आपण या मराठा बांधवांकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. ताई, एकंदरीत काय सांगाल, काय कारण आहे तुम्ही एवढे एकंदरीत भोसरी MIDC police ठाण्यासमोर जमलात?
Sangeeta_wankhde म्हणून महिला आहे, तिने मराठ्याच्या बायकांना अपशब्द वापरलेले आहेत व्हिडिओद्वारे. सोशल मीडियावरती ते सतत सगळ्यांना काही ना काही बोलत राहते, ट्रोलिंग करते, पण तिने खूप अपशब्द वापरलेले आहेत, ते इथं बोलायला पण नाही पाहिजे. आमचा राग अनावर झाला आहे, पण आम्हाला शांतीत क्रांती करायची म्हणून आम्ही इथं चौकीत कंप्लीट करायला आलेलो आहे सगळ्या महिला मिळून.
काय झालं, तक्रार झाली का?
आता नोंदवली आम्ही, तर बघू आता इथून पुढं काय होईल, प्रोसेस चालू आहे आता.
कुठून आलात तुम्ही?
आम्ही चिखलीतनं आलो आहे. असं अख्खं पिंपरी चिंचवडच्या महिला आमच्या सगळ्या बहिणी आलेल्या आहेत आम्ही.
खरं तर भोसरी MIDC police ठाण्यासमोर हे मराठा बांधव का एकत्रित झालेत याचं कारण सध्या आता समोर आलं आहे. संगीता_वानखडे जे आहे ते आपण सध्या सोशल मीडियामध्ये बघतोय. सोशल मीडियामध्ये अनेक राजकीय नेते मंडळी असतील, मनोज जरांगे पाटील असतील, इतर कोणत्याही व्यक्ती असतील, त्यांच्यावरती टीका करताना खालच्या पातळीवरती जाऊन टीका करत असती. त्याच संदर्भामध्ये आपण बघितलं, मुंबई येथे जे मराठा आरक्षणाच्या संदर्भात मनोज जरांगे पाटील यांनी आरक्षणाचं हत्यार उपसलं होतं, त्या संदर्भात सगळे मराठा बांधव जे आहेत ते मुंबईच्या दिशेने गेले होते. त्यानंतरच मराठा बांधवांच्या विषयी अनेक असे काही अपशब्द वापरून तिने सोशल मीडियामध्ये मनोज जरांगे पाटील यांची बदनामी करायला सुरुवात केली होती. त्या संदर्भामध्ये सगळे मराठा बांधव एकत्रित झाले. सध्या आता संगीता_वानखडेच्या विरोधामध्ये सध्या भोसरी MIDC police ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करावा या मागणीसाठी हे सगळे मराठा बांधव जे आहेत ते एकत्रित झाले पाहायला मिळून येत आहेत. माझ्याबरोबर इथल्या काय अजून रणरागिणी आहेत, काय सांगाल, सध्या जी संगीता_वानखडे आहे तिच्या विरोधामध्ये तक्रार दाखल करत आहे, काय वाटतं तुम्हाला?
सर्वप्रथम जय भवानी, जय शिवराय. एक मराठा, हा आवाज या मराठ्यांचा आहे. मराठ्यांचा इतिहास बघितला, आमच्या इतिहासामध्ये महिला सगळ्यात पुढे राहिलेल्या आहेत. आज ही बाई जी हिंदुत्ववादी स्वतःला घोषित करते, एक तर पहिली गोष्ट ही हिंदुत्ववादी नाही आहे. कालीचरण महाराजांनी जेव्हा जरांगे पाटलांबरोबर त्यांचे वाद झाले होते तेव्हा ही पाटलांविषयी बोलली होती, त्यामुळे त्यांनी तिला हिंदुत्वाची तोफ असं बोललं. ह्या बाईचा एक पॅटर्न आहे सर, तुम्ही लक्षात घ्या. हिंदुत्ववादी पुरोगामी यांच्याविरुद्ध काही झालं तर ही हिंदुत्ववाद्यांची बाजू घेऊन व्हिडिओ बनवती, त्यामुळे काय होतं, तिला प्रसिद्धी भेटती, लोकांना वाटतं अरे मोठ्या लोकं पण हिला काही बोलत नाही. मग ही काय करती, बिल्डर लॉबी झाली, हॉटेल लॉबी झाली, ह्यांना अर्ज करती. हिचं जे इन्कम सोर्स आहे ना, लोकं म्हणतात ती मेंटली रिटायर आहे, मेंटली रिटायर्ड वगैरे नाही आहे, खूप स्मार्ट आहे, पैसे कमवण्याचा तिने हा धंदा सुरू केलेला आहे. आमचं म्हणणं काय आहे, बाई आमच्या मराठ्याच्या बायका आहेत ना, तुला तुकडे तुकडे करून सोडून देऊ, फक्त आम्ही न्यायपालिकेला आव्हान करतो की तिला अटक करा. जोपर्यंत तुम्ही अटक नाही ना करत इथनं आम्ही जाणार नाही आहे. पहिली गोष्ट, ती मराठी महिलांवरती नेहमी बोलत असती. जो तिचा सध्या व्हिडिओ चर्चेमध्ये आहे त्याच्यात काय खालच्या पातळीत त्या बाईनी बोललेलं आहे, म्हणजे मराठ्यांच्या बायका त्याच्यासाठी आहे का? परत ती त्या व्हिडिओमध्ये काय म्हणती, परत माझ्याकडे येऊ नका ताई, ह्यांनी काय केलं मी काय करू. अरे तू आहे कोण?
तू आहे कोण? आज मराठ्यांच्या जीवावर तू मोठी झालेली आहे, मराठ्यांचे व्हिडिओ बनवून तुला एवढी पब्लिसिटी मिळालेली आहे, त्याच्यात तू सांगते की मराठ्यांच्या बायका अशा तशा. तू समोर तर ये. तू आज सकाळी पोस्ट टाकली ना, मी घाबरत नाही, तू ये ना इथं, अरेस्ट करा. आणि माझी MIDC Bhosari police स्टेशनला एक विनंती आहे, साहेब तुम्ही कलमं अशी लावा जी योग्य आहेत, उगाच छातून मातूर कलमं लावून तिला सोडू नका. आम्ही तोपर्यंत हलणार नाहीये. लाख मराठा.
खरं तर आपण बघतोय सध्या आता मराठ्यांचाच विषय नाही आहे, जरांगे पाटलांच्या संदर्भातच नाही आहे, अनेक असे जे काही नेते आहेत किंवा
वीरेन भैया पवार झाले, आज सगळ्यांना माहिती आहे ॲडव्होकेट वीरेन भैया पवार, शशिकांत पवारांचे सुपुत्र, माझे मानलेले मोठे बंधू. 6 महिन्यापूर्वी त्या बाईने किती एकदम खालच्या पातळीचा व्हिडिओ टाकला होता. ही फक्त आता काय करते, लोकं पकडती. पहिली तिने सहानुभूती समाजाची काय मिळवली की मराठी लोकं तिच्या लहान मुलींना वाईट शिव्या देतात. हे कधी झाले का आपल्याकडनं? कधीच झालेलं नाहीये. पण तिने तसं सांगितलं, लोकांची सिंपती गेन केली. तुम्ही तिचा पॅटर्न लक्षात घ्या, सिंपती गेन केली. आता थोरात साहेबांविषयी बोलली. हे बघा संग्राम बाप्पू ते सुद्धा काय म्हटले, मी स्वतः हिंदुत्ववादी आहे, माझ्या गळ्यात पण कवड्यांची माळ आहे, मी पण म्हणजे कट्टर हिंदुत्ववादी आहे. पण हिंदुत्ववादाने असं शिकवलंय का एखाद्याची आई बहीण काढा? हिंदू आहे मी पण, मी पण कट्टर मराठा आहे ना, मारणे पवार नाव लावते. कुठली महिला हिंदुत्ववादी अरे तुरे करती, वयानी मोठ्या लोकांना करती. हिला वाटतं आपण असं केलं की आपण फेमस होणार, पण या मराठा रणरागिणी आहेत ना इथं, तू येऊन तर दाखव.
ह्या सगळ्या मराठा रणरागिणी आहेत. माझ्याबरोबर अजून काही ताई आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय. ताई, एकंदरीत आपण पाहतोय की जी संगीता वानखडे नावाची जी महिला आहे, खरं तर आपण तिनं अनेक नेते असतील किंवा अनेक असे त्यांच्यावरती खालच्या पातळीवर जाऊन टीका केली आहे. आज तुम्ही, मला असं वाटत नाही की तुम्ही असं उशिरा जाग आली का मग?
तसं म्हणायला गेलं तर हा प्रश्न जो मुळात तुम्ही केलात की उशिरा जाग आली का, तर उशिरा जाग आलेली नाहीये. मराठा हा संयमासाठी जाणला जातो, प्रखरला जातो आणि आम्ही आमच्या संयमावर होतो आणि आम्हाला जे पाहिजे होतं ते आम्ही मिळवलंय. मुंबईला जाऊन आम्ही ते मिळवलं सुद्धा मराठ्यांच्या एकजुटीवर, ताकदीवर.
माझा प्रश्न असा होता की संगीता वानखडे जी नावाची महिला आहे ती अनेक वेळा सोशल मीडियाच्या माध्यमातून अनेकांची बदनामी करते, मग अनेकांनी पुढे येणं गरजेचं होतं. सध्या आता जे मुंबईमध्ये आंदोलन झालं त्या संदर्भामध्ये, त्याच्यानंतर हे आता हा जो व्हिडिओ आला आहे त्या संदर्भात सगळे तुम्ही आता एकत्रित झालात, गुन्हा दाखल करायचा प्रयत्न करतात, अनेकांनी सुद्धा पुढे येण्याची तितकीच गरज होती.
आणि खरोखरच हा खूप छान प्रश्न आहे आणि आपल्या माध्यमातूनच आता मी इतर समाजाच्या देखील सर्व संघटनांना जाहीरपणे मी मीराताई कदम, मराठा क्रांती मोर्चा शहर समन्वयक, पिंपरी चिंचवड, आज मी जाहीर आव्हान करते की माझ्या सर्व समाजातील घटकांनी देखील या कुत्रीच्या विरोधात या ठिकाणी आपल्या ज्या गुन्हा दाखल करण्यासाठी पुढाकार घ्यावा, हे एवढी मी माझी मागणी मराठा क्रांती मोर्चातर्फे करते. आणि ह्या कुत्रीला जी काही जास्तीत जास्त कलम लावता येतील ती लावण्यात यावी.
आणि सर एक रिक्वेस्ट आहे, ताई रिक्वेस्ट करा की जिथं ज्या ज्या जिल्ह्यामध्ये प्रत्येक शहरामध्ये हिच्या नावाची कंप्लेंट प्रत्येकाने टाका. प्रत्येक गावामध्ये, शहरामध्ये, सगळ्या ठिकाणी तिच्या कंप्लेंट झाल्याच पाहिजेत.
खरं तर आपण पाहतोय जे इतर जाती धर्मातले लोक होते त्यांनी देखील जे मराठा आरक्षणासंदर्भामध्ये एक वक्तव्य केलं होतं की जे भीम जातीतले आहेत किंवा इतर बौद्ध धर्मातले आहेत त्यांनी देखील 5-5 हजार रुपये घेऊन मुंबईला गेले होते, त्यांना देखील पैसे मिळाल्याचं त्यांनी बोललं होतं.
मराठ्यांच्या बायका रस्त्यावर पडलेल्या नाही.
त्यांनी देखील पुढे येणं गरजेचं आहे. त्यांनी देखील हा
त्या
ते आता या पोचतील, आता एक अर्ध्या तासात पोचतील, ते स्वतः सांगतील काय ते.
सर ताई ती पेटी घेऊन बसली होती पैशाची, नाही ते धंदे करून आलेली, ती पैसे वाटत होती 5-5 हजार. तिची लायकी 500 रुपयाची असेल. आमच्या बांधवांची जे आहेत ना, आमचे समबंधू, त्यांची लायकी नाहीये.
ते स्वतःच्या भाकरी बांधून आम्ही मुंबईला गेलो होतो, आमच्या जीवावर गेलो होतो आणि आमच्या जीवावर आम्ही आरक्षण आणलेले. मराठा कुणाचाही एक रुपया घेत नाही आणि आम्ही पैसे देऊन कुणालाही आणलेलं नाही. आम्ही स्वतःच्या घरातल्या भाकरी चटणी मिळेल ते खाऊन आज आम्ही मुंबईला जाऊन आमच्या जीवावर आरक्षण घेतलेले. आणि ही कोण कुत्री म्हणती 5-5 हजार रुपये घेऊन विकत आणलेले आहेत.
गुन्हा दाखल झाल्याशिवाय आता इथून हलणार नाही.
नाही नाही, अजिबात नाही.
नाही गुन्हा
आमची मागणी तशी केली आम्ही की जोपर्यंत ती इथं येत नाही तोपर्यंत आम्ही इथून हलत नाही. तिला 2 तास लागो, 4 तास लागो, तुम्ही कुठलीही तिच्या प्रोसेस करा, कलम लावा, पण तिला आमच्या समोर आणा आणि तिला आमच्या हवाली करा.
जोपर्यंत संगीता वानखेडेला या MIDC Bhosari police ठाण्यात आमच्या मराठ्यांसमोर हजर करत नाही तोपर्यंत एकही मराठा या ठिकाणी हलणार नाही. आज संपूर्ण सकल मराठा परिवारातर्फे मी हे जाहीर आव्हान करते. आणि आता फक्त हे मराठ्याचं शांत झालेलं वादळ आहे आणि वादळाची दिशा अजून रस्त्याने चालत आहे. एक मराठा,
एक मराठा,
एक मराठा,
मराठा,
जय जिजाऊ,
जय शिवराय.
खरं तर आपण बघतोय भोसरी MIDC police ठाण्यासमोर हे सगळे मराठा बांधव एकत्रित झालेले पाहायला मिळत आहेत. जे संगीता वानखेडे नावाची जी महिला आहे त्या महिलेच्या विरोधामध्ये जी काही सोशल मीडियाच्या माध्यमातून त्यांनी जी काही टीका टिप्पणी केली होती त्याच्या निषेधार्थ हे सगळे मराठा बांधव या ठिकाणी एकत्रित झालेत. खरं तर आता इतकंच पाहणं महत्त्वाचं की भोसरी पोलीस ठाण्यामध्ये या संदर्भात तक्रार दाखल होतीये का आणि तक्रार झाल्यानंतर तिला अटक होईल का, ह्या सर्व संदर्भात आपल्याला सध्या सगळ्या अपडेट जाणून घ्यायच्या आहेत. परंतु सगळे सगळे मराठा बांधव एकत्रित झालेत. जोपर्यंत संगीता वानखेडेला अटक होत नाही, गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत इथून हे मराठा बांधव या ठिकाणी उठणार नसल्याचं या ठिकाणी मराठा बांधव सांगताना आपल्याला पाहायला मिळून येत आहेत. पिंपरी चिंचवड, भोसरी.
एक मराठा, जय भवानी, जय शिवराय, जय भवानी, जय शिवराय. हर हर अरे संगीता वानखेडेचं करायचं काय? अटक करा, अटक करा, अटक करा, अटक करा.